मित्रांनो, हा तर झाला आता आमचा आंब्याचा बाग. असे आमच्या इथं खूप शेती आहेत, ती पण तुम्हाला दाखवते. आणि आता विहिरीची काय कंडिशन आहे, किती पाणी आलेलं आहे ते पण दाखवते. कारण की आता पाऊस पण झाला होता, खूप पाऊस झाला होता, त्यामुळे तिचं प पाणी आणि कंडिशन काय आहे ते पण दाखवते. नंतर मम्मीला आणि काकीला पण न्यायचं आहे बघायला ते. चला बघूया. मित्रांनो, हे बघा, ही आमच्या गावाची विहीर किती खोल आहे मध्ये. Sanu, तुझी किती आंघोळ झाली सकाळपासून? तीनदा. आणि एक कुठे गेली? आजीन ते कपडे धुत होते तिथे, दुसरी घरी आणि तिसरी इथं पाय बुडून बस. चिंच, हे चिंचाचं झाड आहे, किती मोठे चिंच आलेले आहेत.
या कोणाला चिंच खायची?
मला दाखवा एक, किती मोठे चिंच आहे ते बघा. हिरव्या मस्त तोंडाला पाणी सुटलेलं आहे, किती सुंदर. घे, कशी खायची याला? आजी सोलून खायची?
बबू.
सोल. तर मित्रांनो, हा जो ऊस मोडला नाही ना, ही सगळी रानडुक्करची कमाल आहे. कारण की ते रात्रीचं येऊन ऊस कमी खातात आणि मोडतात जास्त. हे बघा, आज सगळं त्यांनी असं मोडलेलं आहे. हे आंब्याच्या झाडाची वाढ झालेली आहे. बघा, हिरवट एकदम छान झाड उगलेलं आहे. मित्रांनो, मी आता दिवाळीच्या सुट्टीत आली आहे ना, तर मी आजी आजोबाला अशी मदत करते. गवत आंब्याच्या अवतीभोवती उगले ते काढायचं काम.
बोला.
इथे किती शेत, किती आंबे आहेत जवळपास?
जवळपास तीनशे आंबे आहेत.
हां.
केशर दापोलीहून आणलेले आहेत कोकणमधून आणि दहा फूट रुंद आणि आठ फूट लांबीवर असे लावलेले आहेत तीनशे आंबे आहेत, तीनशे वीस.
हां.
तीन महिने झालेत लावून. तीन महिन्यामध्ये योग्य तो रिझल्ट आलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये की आंबे कसे आगारी वगैरे फुटलेली आहे आंब्याला, असे जास्त फुटलेले दाखवा. त्याला वेळेच्या वेळेला खत फवारणी केल्यामुळे जास्तीत जास्त त्याला रिझल्ट आलेला आहे आणि एकदम जोरात असे आंबे आगारी फुटलेली आहे आंब्याला सध्या. तर आंब्याच्या आळ्याच्या भोवती गवत उगलेलं आहे, ते असं गवत काढावं लागतं, नाहीतर आंब्यावर मग ते ताकद गवतावर जाते आणि आंबे मग वाढत नाही जास्त. म्हणून हे गवत वगैरे असं काढावं लागतं आम्हाला आंब्याच्या आळ्याच्या साईडला. बाकी आम्ही आजूबाजूला तणनाशक फवारतो, पण आंब्याला इजा होऊ नये म्हणून आम्ही असं आंब्याच्या जवळचं फवार गवत उपटून घेतो. हे गवत साईडला नदीला कडीला टाकून द्यावं लागते, मध्ये टाकून चालत नाही, किडे मुंग्या होऊ नये म्हणून.
हां.
मी साईडला बॅक साईडला फेकून द्यावं लागते गवत काढून.
प्यायचं पाणी आहे का ते?
बाबू गुळणा कर. हा,
गुळण्या कशा करतात Sanu? गुळण्या कर.
थांब थांब. आता बरं आलं. बाबू कर. हा.
हे मित्रांनो, मी एक छोटी यूट्यूबर आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.